Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel. Welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक 6साठी येणारं वर्ष कसं असेल, काय आहे त्यांची थीम, काय आहे त्यांचे लकी टिप्स, या सगळ्याची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा प्रेस करा. सो एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता मूलांक 6 म्हणजे कोण, तर ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 या तारखांना झाला असेल या सगळ्यांचा मूलांक असतो 6. 6 याचा मालक आहे शुक्र आणि मंगळाचा वर्ष आहे, कारण की 2025 टोटल केल्यावर येते 9. तर बघूयात आता हे कॉम्बिनेशन, ह्यांची थीम काय आहे या वर्षभरातली. ब्युटिफुल कार्ड आलं. तुमच्यासाठीची थीमच अशी आहे की या वर्षातली सेलिब्रेशन हेच तुमच्यासाठीचं इम्पॉर्टंट असणार आहे. लाईफ या वर्षी तुम्हाला खूप सारे इम्पॉर्टंट डिसिजन्स तुमचे सेलिब्रेट केले जातील, तुमच्याकडे खूप इम्पॉर्टंट इव्हेंट्स होतील की जे सेलिब्रेट केले जातील, बऱ्याचशा अशा गोष्टी घडतील की जेणेकरून तुम्ही सेलिब्रेट कराल. कार्ड्स क्लिअरली तुम्हाला सांगतायत, get ready to let your hair down and celebrate. It's time to go out to dance and play. An invitation could be on the way. So खूप नवीन गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत जेणेकरून तुम्ही सेलिब्रेट करताय त्या गोष्टी. नवीन घर असेल, नवीन रिलेशनशिप असेल, नवीन जॉब असेल, रिलोकेशन असेल, आवडत्या ठिकाणी ट्रॅव्हल करणं असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये या वर्षभरात होताना दिसत आहे. सो ऑल the best या सगळ्यांसाठी. आता बघूया तुमच्यासाठी करिअर आणि फायनान्सेस काय सांगतायत. करिअर आणि फायनान्सेससाठी तुम्हाला ब्युटिफुल कार्ड आलेत. तुम्हाला या वर्षभरात तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या जॉबमध्ये ओल्ड पॅटर्न्स तुम्हाला let go करायचे. ज्या पद्धतीने एका ठराविक पद्धतीने एका ठराविक बॉक्समध्ये राहून तुम्ही विचार करत होता त्या गोष्टी तुम्हाला बदलायच्यात. आणि ज्या वेळेस तुम्ही बऱ्याचशा गोष्टी let go कराल करिअरमध्ये, बिझनेसमध्ये, जे तुमचे निगेटिव्ह एक्सपिरियन्सेस आहेत, जे ग्रजेस तुम्ही होल्ड करून ठेवताय, जे निगेटिव्हिटी तुम्ही होल्ड करून ठेवताय, ज्यावेळेस तुम्ही ती let go कराल, तुम्ही तुमच्या जुन्या पद्धतींचा अवलंब करायला सोडून नवीन टेक्नॉलॉजी शिकाल, नवीन गोष्टी करायला शिकाल, नवीन इनोव्हेशन तुमच्या लाईफमध्ये घेऊन याल, त्यावेळेस तुमचं करिअर, तुमचा बिझनेस ग्रो होताना दिसतो. इमोशनल फायनान्शियल स्टॅबिलिटी तुमच्या लाईफमध्ये येताना दिसतीये.
जे लोक करिअर ओरिएंटेड आहेत, जे गोल ओरिएंटेड आहे, स्पेशली नवीन जॉब रिलोकेशन करण्याच्या प्रयत्नात आहेत, त्यांना चांगले चान्सेस आहेत या वर्षभरात की त्यांना मनासारखा जॉब, मनासारखे डील्स त्यांना क्रॅक होताना दिसत आहेत. ओव्हरऑल जर बघायचं झालं तर करिअर तुमचं आता एका प्रॉपर व्यवस्थित ट्रॅकवर जाताना दिसतंय आणि ह्या ट्रॅकला जाताना तुम्हाला प्रॅक्टिकली व्यवस्थित विचार करून निर्णय घ्यायचे, तुम्हाला तुमच्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवून निर्णय घ्यायचे आहे. नवीन जॉबच्या ठिकाणी तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. इन्क्रीमेंट जर तुमची होल्ड झाली असेल, बऱ्याचपासून स्टक झाली असेल तर ती मिळेल. जे लोक व्हिसा वगैरे यासाठी अप्लाय करत असतील, PRसाठी अप्लाय करत असतील, तर त्यांच्या सगळ्या गोष्टी या वर्षभरात फुलफिल होताना दिसत आहेत. त्यामुळे ओव्हरऑल करिअरमध्ये चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. फायनान्सेस तुमचे रेज होताना दिसतात, फायनान्शियल गोल अचीव्ह होताना या वर्षभरामध्ये दिसत आहेत. रिलेशनशिप बाबतीत चेक करूयात आता आपण टॅरो कार्ड्स काय म्हणतायत. रिलेशनशिप बाबतीमध्ये जिथे थोडं अप्स अँड डाऊन्स राहू शकतात किंवा थोडी चिंता तुम्हाला राहू शकते तुमच्या रिलेशनशिप रिलेटेड. नवीन गोष्टी होताना दिसत आहेत, नवीन कमिटमेंट्स तुम्हाला मिळताना दिसतात, पण तुम्ही कुठेतरी होल्ड करून ठेवताय की तुमच्या लाईफमध्ये आलेले आधीचे निगेटिव्ह एक्सपिरियन्सेस तुम्हाला असं करायला भाग पडतायत की आपण या माणसावर विश्वास ठेवणे योग्य आहे का, आपण ओव्हर ट्रस्ट करतोय का, आपण ब्लाइंडली ट्रस्ट करतोय का, असे खूप सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये येतील. या वर्षभरामध्ये रिलेशनशिप बाबतीत जर तुम्हाला सतर्क राहावं असं वाटत असेल तर सतर्क राहा, पण त्याचा तुमच्या हेल्थवर, इमोशनल हेल्थवर परिणाम होऊ देऊ नका याची काळजी घ्या. बऱ्याच नवीन गोष्टी घडताना दिसत आहेत, पण त्यामध्ये तुमची इन्व्हॉल्वमेंट आहे का बघा. जे निर्णय तुम्हाला रिलेशनशिप पर्सनल लाईफमध्ये घ्यायचे आहेत ते तुमच्या बेटरमेंटसाठी घेण्याचा प्रयत्न करा. कोणाच्याही फोर्समध्ये, कोणाच्याही दबावाखाली येऊन ते निर्णय घेऊ नका, तर तुम्हाला हे वर्ष चांगलं जाईल. आता हेल्थमध्ये बघूयात आपण काय आहे. तर हेल्थमध्ये तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस येताना दिसत आहेत, हेल्थ इम्प्रूव्ह होताना दिसते. तुम्ही जर नवीन रेजिम बघत असाल, नॅचरोपॅथी, ॲलोपॅथी किंवा तुम्ही एखादी ट्रीटमेंट तुम्ही जर चेंज करणार असाल, नवीन ट्रीटमेंटमध्ये जाणार असाल, नवीन मेथड तुम्ही अवलंबन करणार असाल, तर त्यासाठी तुम्हाला रिझल्ट चांगले बघायला मिळतील. तुम्हाला डॉक्टर्स या वर्षभरात चांगले मिळतील तुम्हाला, जेणेकरून तुमचे हीलिंग फास्ट होईल, अशा गोष्टी या वर्षभरात होताना दिसत आहेत. तुमचा इमोशनल हेल्थवर तुम्ही जास्तीत जास्त काम करा या वर्षभरात, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. कारण की तुमची इमोशनल मेंटल हेल्थ ठीक असेल तर तुमचं फिजिकल हेल्थ आपोआप चांगली होताना दिसतीये. जर आता आपण तुमचे लकी कलर्स, लकी टिप्सचा विचार करायचा झाला तर लकी पिंक कलर तुमच्यासाठी जास्त लकी आहे, व्हाईट कलर जास्त लकी आहे, लाईट ब्ल्यू कलरचा उपयोग तुम्ही या वर्षभरात जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. हे तीन कलर तुमच्यासाठी लकी आहे. जर लकी नंबरचा विचार करायचा झाला तर लकी नंबर तुमच्यासाठी 5 आणि 6 हे लकी नंबर्स आहेत, त्यांचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा, त्याने तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. लकी डेज म्हटलं तर वेनसडे, फ्रायडे आणि मंडे तुमच्यासाठी जास्त लकी राहतील. या तिन्ही डेजचा तुम्ही उपयोग करण्याचा प्रयत्न करा. ओव्हरऑल लाईफमध्ये बेटरमेंट यावी, तुमच्या सगळ्या गोष्टी रिझॉल्व्ह व्हाव्या, फायनान्शियली तुम्ही ग्रो करावं, यासाठी तुम्ही लक्ष्मीनारायणांची उपासना करा. तुम्हाला विष्णूची सुद्धा उपासना करणं आवश्यक आहे आणि लक्ष्मीची उपासना सुद्धा करणं आवश्यक आहे. तुम्ही या दोघांची संयुक्त देवतेंची उपासना केली तर लाईफमध्ये पर्सनल, प्रोफेशनल आणि ओव्हरऑल सगळीकडेच तुमच्या लाईफमध्ये एक बॅलन्स क्रिएट होताना दिसतोय आणि तो तुम्हाला खूप लवकर अचीव करता येईल यांच्या उपासनेने. त्यामुळे या वर्षभरामध्ये कंटिन्यू तुम्ही लक्ष्मीनारायणाची उपासना करा, तुमच्या कुलस्वामिनीची प्रार्थना करा, त्यातून रिझल्ट तुम्हाला चांगले बघायला मिळतील. जर आता तुमच्यासाठीचा लकी युनिव्हर्सल मेसेज काय आहे तो आपण चेक करूया. कार्ड्स पण तेच आलं की तुम्हाला लक्ष्मीनारायणांचीच उपासना करायची आहे. या वर्षभरात तुमच्यासाठीचं जे महत्त्वाचा निर्णय असाच आहे की बाबा तुम्ही तुमचा एनर्जी कुठं एक्सपांड करताय, तुमचा फोकस कुठं जातो या गोष्टीवर तुम्हाला फोकस करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही इतरांना ट्रस्ट करताय, तुमची कामं डेलिगेट करताय, त्यावेळेस तुम्हाला विचार करायचा आहे की खरंच ते काम डेलिगेट करणं आवश्यक आहे का, खरंच आपण ती गोष्ट दुसऱ्याला सोपवणं योग्य आहे का, या गोष्टीचा उपयोग करायला पाहिजे तुम्ही. या वर्षभरामध्ये तुम्हाला तुमच्या वर्ड्सवर फोकस करायचं आहे. काइंड वर्ड्स तुमचे बरीचशी कामं करून देणारे आहेत, त्यामुळे तुमचे वर्ड्स काइंड असले पाहिजे, त्याच्यावर तुम्ही फोकस करून चला. पार्टनरशिप रिलेटेड काही गोष्टी असतील तर त्या फेवरेबल ठरताना दिसत आहेत त्या वर्षभरामध्ये, त्यामुळे तिथे विचार करून निर्णय घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करा. या वर्षभरामध्ये तुम्ही तुमची एनर्जी स्टेबिलिटीकडे फोकस कराल, सिक्युरिटीकडे फोकस कराल, त्यामुळं ज्या गोष्टी तुम्हाला स्टेबल करतायत, सिक्युअर करतायत, त्या गोष्टींवर तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करा. या वर्षभरात तुम्हाला लास्ट इयर किंवा लास्ट तुम्हाला ज्या कोणी लोकांनी त्रास दिला असेल, परेशान केलं असेल, त्या सगळ्या लोकांना तर तुम्ही माफ करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे की तुमच्या घरातला जो ईस्ट कॉर्नर आहे, जो ईस्ट डिरेक्शन आहे, तिथं नेहमी स्वच्छता राहील, तिथं नेहमी चांगल्या गोष्टी व्यवस्थित तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा आणि ग्रॅटिट्यूड जास्तीत जास्त युनिव्हर्सला एक्सप्रेस करण्याचा प्रयत्न करा, त्यातून रिझल्ट्स तुम्हाला चांगले बघायला मिळतील. ओव्हरऑल जर आपण बघायचं झालं तर तुमच्यासाठीचं जे लकी क्रिस्टल आहे, जे सगळ्या गोष्टी तुमच्या स्पेशली इमोशनल हेल्थवर काम करून तुम्हाला पुढे जायला मदत करेल, ते म्हणजे रोडोनाईट नावाचे क्रिस्टल आहे, जे तुम्ही नक्की यूज केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील तुमच्या पर्सनल लाईफमध्ये आणि तुम्हाला ग्रो करण्याचे चान्सेससुद्धा मिळतील. हे झालं नंबर 6चा आपण 2025 टॅरो कार्डच्या माध्यमातून काय आहे हे पाहिलं. हे एपिसोड आवडला असेल तर प्लीज लाईक, कॉमेंट करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.